आता मला माझ्या खाद्यपदार्थांच्या ग्राहकांच्या प्रत्येक प्रश्नाला सोशल मीडियावर रिप्लाय करत बसावं लागत नाही. आतापर्यंत मला जितक्या कमेंट यायच्या, त्या प्रत्येक कमेंटला मला उत्तर देणं भाग असायचं. आणि प्रत्येकाच्या कमेंटला सविस्तर उत्तर देऊन सुद्धा ऑर्डर मिळण्याचं प्रमाण त्या तुलनेत कमी होतं. इथे माझा खूपच वेळ वाया जायचा. हा माझा वेळ वाचवला फूडीशर्स ॲपने. आता मी माझ्या जाहिरातीखाली माझ्या ॲपमधल्या प्रोफाईलची लिंक शेअर करते. तिथे ग्राहकांना माझं मेनू कार्ड दिसतं आणि त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांना तिथेच मिळतात. आणि तिथूनच ते मला डायरेक्ट ऑर्डर देऊ शकतात. ऑर्डरची डिलिव्हरी सुद्धा आपोआप बुक होते. त्यामुळे मला डिलिव्हरी चार्जेस सांगत बसावे लागत नाही आणि डिलिव्हरी बुक करायचा त्रासही वाचतो. तुम्हालाही तुमच्या क्लाउड किचनच्या कामाचा वेग वाढवायचा असेल तर गुगल प्ले स्टोअरवरून आजच डाउनलोड करा फूडीशर्स ॲप आणि विक्रेता म्हणून मोफत नोंदणी करा.